नमस्कार, मी सुवर्णा. परत एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझ्या देवघरासमोर जो काही व्हिडिओ शूट केलेला होता तर त्याच्याबद्दल थोडीशी मी माहिती सांगणार आहे. तर आपण आपल्या देवघरामध्ये देवाच्या उजव्या हाताला तेलाचा दिवा व देवाच्या डाव्या हाताला तुपाचा दिवा अवश्य लावावा. त्याचबरोबर आपण आपल्या देवघरामध्ये आपले गुरु, त्याचबरोबर आपले कुलदैवत व कुलदेवता यांचे देखील टाक ठेवावेत. त्याचबरोबर पितरांचे देखील टाक ठेवावेत व माता अन्नपूर्णेची मूर्ती, त्याचबरोबर बाळकृष्ण, गणपती बाप्पा यांचे देखील मूर्त्या ठेवाव्यात. त्याचबरोबर देवाच्या उजव्या हाताला आपण कलश ठेवावा. कलश हा आपल्या कुलदैवतेचा असतो. त्याचबरोबर आपण हळदी कुंकाचा करंडा हा आपल्या देवघरामध्ये अवश्य भरलेला ठेवावा व देवापुढे एक छोटीशी का होईना रांगोळी काढावी. त्यामुळे आपले देवघर हे खूप छान व प्रसन्नमय वाटते. आपण जर आपल्या घरामध्ये दोन्ही टाईम दिवाबत्ती केली तर बघा घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये थोडीशी धूप कापूर जरी जाळला ना तरी खूप छान असं वाटतं. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते व थोडंसं देवघरामध्ये आपण छान छान अशी फुलांची त्याची सजावट केली का आपल्याला आपलं देवघर अजून छान दिसतं व आपलं मन खूप रमतं. माझं तर माझ्या देवघरामध्ये खूपच असं मन रमतं, कारण की मला माझं देवघर हे डेकोरेट करायला खूप आवडतं. त्याचबरोबर स्वामींची देखील माझ्या देवघरामध्ये मूर्ती आहे व मी आता सध्या फुलं आहेत आमच्याकडे म्हणून थोडंसे फुलांचं डेकोरेशन करत असते. कसं इतर वेळेस ना कामाने वेळ भेटत नाही, त्यावेळेस नाही करत, पण सध्या कामं काही नसल्यामुळं मी करत असते. तर हे डेकोरेशन मला करायला देवघरामध्ये खूप आवडतं. त्याचबरोबर मी अष्टलक्ष्मीची रांगोळीचे छापे घेतलेले आहेत, तर मी त्यानेच ते देवघरासमोर काढत असते, कारण की आपण आपल्या देवघरासमोर किंवा दरवाजाच्या बाहेर अष्टलक्ष्मीची रांगोळी ही काढायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे मी माझं देवघर ठेवत असते. तर तुम्ही तुमचं देवघर हे कशा पद्धतीने ठेवतात हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर माझ्या देवघरामध्ये मी श्रीयंत्र देखील ठेवलेलं आहे, 64 योगिनींचं देखील ठेवलेलं आहे. तर हे 64 योगिनींचं यंत्र का ठेवलं जातं? ज्यांचा व्यापार आहे त्यांचे व्यापारवृद्धीसाठी हे 64 योगिनींचे मी पितळेचे यंत्र ठेवलेले आहे. तर हे मी श्री स्वामी समर्थ केंद्रातून, आम्हाला दिंडोरीचे स्वामी समर्थ केंद्र आहे तर तेथील श्री स्वामी समर्थ केंद्रातून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर गजलक्ष्मी देखील माझ्या देवघरामध्ये आहेत. तर तुम्हाला माझ्या देवघराविषयी मूर्त्यांबद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला मग भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.